बक्षीस दिलेलं आहे कलावंतांनी, त्यांना माझा आग्रह नम्र विनंती आहे, कितीही कलाकार असो पण समोर यावं आणि समोर गावं. माणसानं मागं नाही सरकावं, पुढे यावं, वाघासारखं पुढे यावं. आपण वाघ आहे ना, वाघ वाघ कुठे असतो? पुढे असतो. मग लांडक्यासारखं मागे कशाला जाता? समोर या ना, बघा ना, असं पुढे यायचं.
बरोबर आहे, नाही बरोबर आहे ना.
घरोघरी असताना चांदणी शुक्राचे, मनात भरले तुमच्या भानू धनगराचे.
ए मनात भरले तुमच्या बानो धनगराचे.
अरे आहे मी थोरली दावीन झटका माघार घेणार नाही. आहे मी थोरली दावीन झटका माघार घेणार नाही.
या धनगराच्या बानो बायला बायला नांदून देणार ना. या धनगराच्या बानो बायला बायला तरी दिसत इंद्राची परी, तरी दे या भानुवरी.
आ
तरी दिसत या इंद्राची परी, तरी या जीव तुमचा या भानुवरी.
अरे असू दे कोणची कुणाची भानू तिला मी भेणार नाही. असू दे कोणची कोण या धनगराच्या भानू बाईला बाईला नांदून
या धनगराच्या बानो बायला बायला नांदून देणार
म्हणजे तुझ्या पण घेणार माझ्या मने सुख कबूल घे.
घेणार नाही.
आ मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, नालवाले दादा, तरी देवा तुमचा जीव त्या बानूवरी. अरे मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, तरी देवा तुमचा जीव या बानूवरी. असू दे कोणाची कोण ग बाई, हिला मी भिणार ना, हिला मी भिणार ना, हिला मी भिणार ना. मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, पण तरी देवा तुमचा जीव त्या बानूवरी.
म्हणून असू दे कोणाची कोण ग बाई, हिला मी भिणार ना. असू दे कोणाची कोण ग बाई, हिला मी भिणार ना. मग या धनगराच्या, या धनगराच्या, या धनगराच्या, या धनगराच्या, या धनगराच्या बानुला, या धनगराच्या बानुबाईला, बाईला. युट्यूबला माझं ही गाणं रेकॉर्ड आहे. कृपया Singer ashok Koli या युट्यूब चॅनलला माझं गाणं तुम्ही सर्च करू शकता. आणि या धनगराच्या बानुबाईला, बाईला ना तुम्ही देणार ना. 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 हे माणसा म्हणते देवा मी तुमचं कपून घेणार ना.
देवा मी तुमचं कपून घेणार ना.
हे माणसा म्हणते देवा मी तुमचं कपून घेणार ना. मग काय या धनगराच्या, या धनगराच्या, या धनगराच्या, या धनगराच्या, या धनगराच्या बानुबाईला, बाईला ना तुम्ही देणार ना. धनगराच्या बानुबाईला, बाईला ना तुम्ही देणार ना. धनगराच्या
बानुबाईला, बाईला ना तुम्ही देणार ना. या धनगराच्या बानुबाईला, बाईला ना तुम्ही देणार ना.
या धनगराच्या बानुबाईला, बाईला ना तुम्ही देणार ना. धनगराच्या बानुबाईला, बाईला ना तुम्ही देणार ना. माझे बंधू ज्ञानेश्वर दादा सावडे यांच्यातर्फे आम्ही नंतर एक मुखडा गायला तर त्या मुखड्याला एकशे एक रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. म्हणूनच भैरवनाथ भजनी मंडळ प्रसिद्ध गायन पार्टी तळेगाव तसेच विठ्ठल दादा पवार यांच्यातर्फे माझ्या सुंदरच्या एकाच मुखड्याला एकाच मुखड्याला एकावन्न रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. भजनी मंडळ त्यांच्या अत्यंत आभारी. आणि तसेच हं? आणि ज्या निमित्ताने आयोजकांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि आमचे डॉक्टर उमराव डॉक्टर साहेब यांनी इथं येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यांचाही मनापासून मी धन्यवाद मानतो. आणि त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला गीताला एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. म्हणून भैरवनाथ भजनी मंडळ प्रसिद्ध गायन पार्टी डॉक्टर साहेबांचे पुरे परिवारांचे अत्यंत आभारी आहे. आणि तसेच संजय दादा पुंजाजी पाटील माझ्या एका मुखड्याला माझ्या एका मुखड्याला त्यांनी दोनशे एक रुपयाचं बक्षीस एकशे एक रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. भजनी मंडळ त्यांचे अत्यंत आभारी आहे. आणि यानंतर खरोखर.